मानसी पाचवीत गेल्यावर माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक शरद मुजुमदार सरांना मी भेटायला गेले. मानसीच्या शिक्षणाची आजवरची वाटचाल त्यासंबंधी मी त्यांच्याशी चर्चा केली. तुमचं सहकार्य पाहिजे असं त्यांना सांगितलं. ते लगेच म्हणाले, तुम्ही एवढ्या धडपड्या आई आहात, तुम्हाला सहकार्य करायला मला नेहमीच आनंद वाटेल. मग मला नीताताईंनी मुजुमदार सरांना मानसीला माध्यमिकला गेल्यावर बक्षीस द्यायचं ठरवलं होतं असं विचारायला सांगितलं. ते मी सरांच्या कानावर घातलं. सर म्हणाले की मला शाळेकडून बक्षिसाविषयी काहीही माहिती आलेली नाही, तरी सुद्धा मी विचारतो. आणि खरोखरच सर स्वतःच्या पगारातून 51 रुपयाचं पाकिट मानसीला पाचवी पासून ते दहावी पर्यंत न चुकता 11 जुलैला शाळेच्या बक्षीस समारंभाच्या दिवशी देऊ लागले. मानसीला त्यांच्या या बक्षिसाने दरवर्षी प्रोत्साहन मिळायचं, एक ऊर्जा मिळायची. पुढच्या वर्षी जास्त अभ्यास करण्यासाठी मुजुमदार सरांनी तिच्यासाठी फार मोठी भूमिका बजावली होती. तिला त्या सर्व मुलांमध्ये आपल्याला बक्षीस मिळतंय हा आत्मविश्वास टिकवण्यासाठीचं बळ तिच्यामध्ये आलं. त्याची ही बक्षिसाची थाप मानसीसाठी फार मोलाची ठरली. शाळेनं बक्षीस दिलं नाही म्हणून सरांनी हा स्वतःचा पर्याय काढला. त्या बक्षिसाची किंमत किती हे महत्वाचं नाही, पण ते बक्षीस तिच्यासाठी फार अनमोल होतं. मानसीचा अभ्यास पूर्ण करून पाचवीची परीक्षा सुरळीत पार पडली. 10 एप्रिलला तिचा शेवटचा पेपर झाला. डॉक्टरना मी यापूर्वी सांगूनच आले होते की परीक्षा झाली रे झाली की दुसऱ्या दिवशी डोळ्याचं ऑपरेशन करायचं. परीक्षा संपली त्या दिवशी मी डॉक्टरना भेटून आले. डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी ऑपरेशनसाठी यायला सांगितलं. सकाळी 6 वाजता ऍडमिट व्हायला सांगितलं. ऑपरेशनची तयारी झाली. 6 वाजल्यापासूनच डोळ्यांमध्ये वेगवेगळे ड्रॉप सोडून डॉक्टर ऑपरेशनची तयारी करत होते. त्यातही पुन्हा एक अडचण की दोन्ही डोळ्यांना मोतीबिंदू असल्यामुळे पहिल्यांदा कुठल्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं? यापूर्वी आमच्या समोर असा कधीही प्रश्न आला नाही की अगोदर कोणत्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं. तुम्ही पहिला पेशंट आहात की तुमचं ऑपरेशन करताना पहिल्यांदा कोणत्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं याचा विचार आज आम्हाला करावा लागतोय, असं डॉक्टर म्हणाले. त्यावेळी मलाही थोडं माझं हसूच आलं. लाखात एक दुर्मिळ अशी प्रत्येक गोष्ट माझ्याकडेच आली, त्याचं मला तर आश्चर्यच वाटलं.
उजवं शुभ असतं म्हणून त्यांनी उजव्या डोळ्याचं पहिल्यांदा ऑपरेशन करू असं ठरवलं. मग नंतर डाव्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं असं ठरलं. आता दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन करायचं म्हणजे प्रत्येक डोळ्यासाठी एक एक महिना विश्रांती घ्यावी लागणार होती. माझ्याकडे तेवढा वेळ नाही हे मी त्यांना पूर्वीच सांगितलं होतं. आताची उन्हाळ्याची सुट्टी एवढाच काय तो माझ्यासाठी रिकामी वेळ आहे. ही सुट्टी आता पूर्ण ऑपरेशनसाठीच वापरायची. त्यामुळे एका महिन्यात दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन करता आलं तर बघा असं मी डॉक्टरांना आधीच सांगितलं. 2005 साली 11 एप्रिलला घराजवळ असलेल्या अवंतीनगरमध्ये असणाऱ्या डॉक्टर संतोष कदम यांच्या सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये मी सकाळी ऍडमिट झाले. उजव्या डोळ्याच्या ऑपरेशनची सुरुवात झाली. या डोळ्यात पडद्यावर इतका जाड थर तयार झाला होता की तो थर काढण्यासाठी डॉक्टरांना वेळ कमी पडत होता. डॉक्टरने स्वतःच भूल दिली होती. ऑपरेशन उकरण्यापूर्वीच मला दिलेली भूल उतरू लागली होती. पडद्यावरील थर अजून काढणं काम बाकी होतं. आणखीन 5 मिनिटांची वेळ डॉक्टरांना आवश्यक होती, पण त्यापूर्वीच भूल उतरली. पडद्यावर चिटकलेले स्पॉट काढण्यासाठी तेवढाही अवधी त्यांना पुरेसा होता. परंतु मला जाणवायला लागलं की आपल्याला दिलेली भूल उतरलेली आहे. खूप मोठा लाईटचा झोत माझ्या डोळ्यात सोडलेला मला दिसू लागला. डॉक्टर फोर्सेपनी पडद्यावरील स्पॉट काढतात ते थोडंसं जाणवू लागलं. भूल उतरल्यामुळे वेदनाही जाणवू लागली. मी डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर, माझ्या डोळ्यात दुखू लागलंय. हे माझं बोलणं ऐकताच त्यांना समजलं की भूल उतरलेली आहे. तेव्हा त्यांनी ते ऑपरेशन तिथंच थांबवलं. डोळ्याला वरून मिळण्यासारखं काहीतरी लावून मग वरून मोठं टोपण लावून बँडेज बांधलं. 2-3 तास तिथंच विश्रांती घेतली. गोळ्या औषधं लिहून त्या दिवशी आम्ही घरी आलो. घरी आल्यावर तर डोळ्यात खूपच दुखायला लागलं. असह्य वेदना होऊ लागल्या. संध्याकाळी पुन्हा डोळ्यावरील बँडेज आणि टोपण काढायला दवाखान्यात गेलो. त्यावेळी डॉक्टरनी मला सांगितलं, मी तुमचं ऑपरेशन केलंय, पण भूल लवकर उतरल्यामुळे पूर्ण थर काढू शकलो नाही. त्यामुळे उरलेले स्पॉट आपल्याला नंतर काढावे लागतील असं म्हणून डोळ्यांचं बसवलेलं ते टोपण काढलं आणि पट्टी बसून बँडेज केलं. डॉक्टरांचं ते बोलणं ऐकून मला पुन्हा वाईट वाटू लागलं.
ऑपरेशन करून एकदाच या वेदनेतून मोकळं व्हावं असा विचार केला होता, पण त्यातही पुन्हा अडचण वाढू लागली. त्या अडचणींनी अधिक मनस्ताप होऊ लागला. जे जे समोर येईल त्याला खंबीरपणाने सामोरं जायचं बळ एकवटलं तरी समोरच्या अडचणी संपत नव्हत्या. त्या नव्या नव्यानं मेळ करून समोर उभ्या ठाकायच्या. पुन्हा जीवाची धाकधूक वाढली. दुसऱ्या दिवशी पुन्हा डोळ्यांची पट्टी काढली. डॉक्टरांनी मला बघायला सांगितलं. ऑपरेशन केल्यामुळे व्यवस्थित दिसत होतं, पण त्यातही पुन्हा एक वेगळी गंमतच झाली. आयुष्यात अशा गमती माणसांच्या बाबतीत होतात तेव्हा हसावं की रडावं हे काही कळत नाही. तेव्हा या अडचणींना गंमत म्हटलं पाहिजे. एक दुखरी गंमत. समोर पाहताना डोळ्यातून काहीतरी इकडून तिकडे, तिकडून इकडे पळत असल्यासारखं दिसायचं. फटाफट समोरून तो बिंदू पळायचा. बारीक बारीक कण सरकल्यासारखे जाणवायचे. डॉक्टरांनाही ते भूल उतरल्यामुळे राहिलेल्या थरातील ठिपक्यांमुळे असं होतंय हे समजलं. मग ते म्हणाले, आता या ऑपरेशनच्या 2 महिन्यांच्या विश्रांतीनंतरच आपण याच्यावर उपचार करू शकतो, तोपर्यंत थांबावं लागेल. 11 एप्रिलला उजव्या डोळ्याचं ऑपरेशन केलेलं. दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करणंही गरजेचं होतं. प्रत्येक डोळ्याला जर एक एक महिना रेस्ट घ्यायची तर तेवढा वेळ नव्हता. त्यामुळे डॉक्टरांनी एक मधला पर्याय सांगितला. पहिल्या ऑपरेशनला 15 दिवस झाले की दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन आपण करू शकतो. पहिल्या ऑपरेशन नंतर बरोबर 15 दिवसांनी डाव्या डोळ्याचंही ऑपरेशन केलं. डाव्या डोळ्यांच्या बाहुलीवरील थर उजव्या डोळ्यां इतका जाड नव्हता, त्यामुळे त्याचा फारसा त्रास झाला नाही. उजव्या डोळ्याच्या मानाने त्या डोळ्यांचं ऑपरेशन त्रासाचं पण व्यवस्थित झालं. दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन केल्यामुळे आता 1-1.5 महिन्यांच्या विश्रांतीवरच भागणार होतं. थोडा वेळही वाचणार होता. दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं तरी पुन्हा उजव्या डोळ्यात राहिलेले बारीक बारीक कण आणि त्याच्यावरती उपचार करावा लागणार होता. एक्सरे मधून रे जसे सोडतात तसा यंत्रावर नव्या उपचार पद्धतीने माझ्या डोळ्यातील हे स्पॉट तिथल्या तिथे किरण सोडून ते नष्ट करायचे होते. ही नवी पद्धत डोळ्यांच्या ऑपरेशन मध्ये आली होती. डॉक्टरांनी त्या पद्धतीने आपल्याला ते स्पॉट काढावे लागतील हे सांगितलं. डोळ्यात जेवढे स्पॉट आहेत तेवढ्या वेळी डोळ्यात किरणांचा मारा करून ते स्पॉट नष्ट करावे लागतील. यामध्ये एक खूप मोठा धोका आहे की 99% खात्री न देता 1% गॅरंटीवर हे स्पॉट नाहीसे करता येतील.
यात चुकून जरी ही किरणं डोळ्यातील पडद्यांवर आपटली तर पडद्याला धोका पोचून डोळे खराब होऊ शकतात. त्यामुळे हे स्पॉट घालवणं तसं खूप जोखमीचं आणि गॅरंटी नसलेलं काम आहे असं त्यांनी मला सांगितलं. तो रे मारताना चुकून जरी तो रेटिनावर पडला तर रेटिना खराब होणार होता. दुष्काळात 13वा महिना असावा तशी अवस्था माझी झाली होती. कुठंतरी पाय गुंत्यातून मोकळा करावा म्हटलं तर अधिकच गुंतत जात होता. त्यामुळे मोकळं होणं आणि निश्वास टाकणं ही अतिशय दुरापास्त गोष्ट झाली होती. असा एकही क्षण वाटायला येत नव्हता की कुठल्याही चिंतेविना फक्त एक मोकळा श्वास घेतला असेल. सतत काहीतरी एक निरंतर काळजी आणि टेन्शन यांनीच दडपलेलं मन घेऊन मला जगावं आणि वावरावं लागायचं. आयुष्यातलं टेन्शन काही करता संपत नव्हतं किंवा आपण तो संपवण्याच्या जिकरीनं प्रयत्न करू लागलो की त्या प्रयत्नातूनही पुन्हा दुःखाला पालवी फुटतच राहते. तसंच हे राहिलेल्या स्पॉटचं होतं. हे स्पॉट न काढता तसेच ठेवावे तर डोळ्यासमोर ते पुन्हा पुन्हा नाचत होते, इकडून तिकडे सरकत होते. त्यामुळे ते काढावे लागणार होते. त्याला काही पर्याय नव्हता. एक महिन्यानंतर हे स्पॉट काढायचं ठरलं. तो दिवस उजाडला. जिथं ऑपरेशन केलं होतं त्या डॉक्टरांकडे सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये ही उपचार पद्धती नव्हती. तर दुसऱ्या क्लिनिकमध्ये जाऊन डॉक्टर कदमांकडूनच आम्हाला तो उपचार करावा लागणार होता. त्या क्लिनिकमध्ये आम्ही पोचेपर्यंत खूप धास्ती वाटत होती. डोळ्याचं कसं आणि काय होणार? माझ्या आईला याची खूप काळजी वाटू लागली. ती घरी फोन करून सकाळपासून सारखं विचारत होती, केव्हा जाणार आहात, कसं होईल, काय होईल. तिला जेवढी धास्ती होती, काळजी होती, तेवढीच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त काळजी माझ्याही मनात होती. ज्या डोळ्यांनी धुसर दिसतंय म्हणून आपण ऑपरेशन केलं, त्या डोळ्यांना जर पुढे काहीच दिसणार नसेल तर खूप अवघड गोष्ट होती. मनात यायचं, मला जर दिसलंच नाही तर माझ्या मानसीला कोण शिकवणार? माझ्या मानसीचं कसं होईल? मला दिसणार नाही आणि तिला ऐकू येत नाही असा प्रसंग आला तर? पण माझा माझ्यावर पूर्ण विश्वास होता, असं काहीच होणार नाही. ज्या क्लिनिकमध्ये आम्ही गेलो तिथले डॉक्टर अजून आले नव्हते, त्यामुळे क्लिनिकही उघडलेलं नव्हतं. आम्ही वेटिंग रूममध्ये ताटकळत बसलो होतो. मनातली भीती अधिकाधिक वाढत होती. उपचार तसा 5 मिनिटाचाच होता, परंतु या ना त्या कारणामुळे त्याला उशीर होत होता आणि यामुळे मधल्या काळात फक्त काळजीने काहूर माजलं होतं.
आपण आज जाताना धाडसानं निघालोय, पण बाहेर येताना आपला डोळा तर गमावून बसणार नाही ना, असाच विचार मनात गोंधळ करत होता. ही उपचार पद्धती इतकी जिकरीची आणि अवघड होती की त्यामध्ये उपचार करणाऱ्याची एकाग्रता जराशी जरी विचलित झाली तर मला माझा डोळा गमवावा लागणार होता. परंतु डॉक्टरांनी आपलं पूर्ण कौशल्यपणाला लावून डोळ्यातील 6-7 कण जाळून काढले. डोळ्यासमोर जे स्पॉट फिरत होते, इकडून तिकडून सरकत होते, ते सरकणं बंद झालं आणि मला स्वच्छ दिसायला लागलं. तरीही छाती धडधडतच होती. त्या धडधडत्या काळजाने दवाखान्यातून बाहेर पाऊल टाकलं, एक लख्ख उजेड सोबत घेऊनच.